सगळीकडेच पाणी आणि चिखलातून रस्ता शोधावा लागतोय. नागरिक हवालदिल झालेले आहेत. मुसळधार पावसानं अनेक ठिकाणी होत्याचं नव्हतं झालंय. हा व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. रस्त्यावरती पाणी आहे. पाण्यातून जातानाच किती त्रास होत असेल.
पाणी इतकं पाणी, अगं इकडं सगळं पाणी गज भरलं. अरे पाणी आता काय करायला लागलं लेकरं आमचे, काय करा सरपंच आलं समजा नका पाण्याचं. पाय बरं हे पाणी पाय, पाय तू पाणी पाहिजे तेव्हा भीतीत पाणी पाहिजे, भीतीत भीतीकडे तर पाहिजे पाणी. मग लहान लहान अरे आजारी पडत आमचे पोरं माहिती काय. अहो हे सगळं या पाय या पाय भीतीतून पाणी पाय, हे पाणी ते नाही, या पाय हे पाय भीतीतून पाणी पाणी, या पाय हे पाणी पाय ना तू, हे पाय आम्हाला पाय हे पाणी पाय, हे पाय हे पाणी पाय, हे पाणी पाय, बाई इकडून तिकडून भीत फुटले.
खरं तर लोकच इतकं बोलतायत, नागरिकच इतकी माहिती सांगतायत की रिपोर्टर आणि संपादकांनी बोलण्याची गरजच नाहीये. खंडाळा आणि नांदूर शिवारात कालपासून जो मुसळधार पाऊस झाला त्यामुळे येथील जनजीवन विस्कळीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नागरिकांचे हाल होत आहेत. शेतात आणि घरात सगळीकडेच पाणी शिरलंय. खंडाळा गावठाण परिसरातील पाचबाई वस्ती, पवार वस्ती, जोगदंड वस्ती, विगाय वस्ती यासह लोकांच्या घरात आणि दुकानात पाणीच पाणी झालंय. त्यातच गरीब, अल्पसंख्याक, दलित, वडार व गोपाळ समाजाच्या घरांचं प्रचंड नुकसान झालंय. यामध्ये स्मशानभूमीत देखील पाणी भरल्यामुळं भिंतीतून पाणी बाहेर येत आहे. त्यामुळे भिंत देखील फुटण्याचा धोका निर्माण झालाय. शेतकऱ्यांचं पशुधन, त्याचबरोबर शेतीमाल, धान्य याचं देखील मोठं नुकसान झाल्याचं या व्हिडिओतून दिसत आहे. अनेक ठिकाणी जेसीबीच्या सहाय्यानं पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु जेसीबीला देखील मर्यादा येत आहेत. ही दृश्य तुम्ही बघू शकतात. यामध्ये हा जेसीबी आणि शेतकरी पाणी कसं काढायचं या विवंचनेत दिसतोय. खंडाळा आणि नांदूर शिवारातील ही दृश्य टिपली आहेत रिपोर्टर अमोल भोसले यांनी. अनेक घराच्या भिंती, त्याचबरोबर वरांडा हा देखील पाण्यात गेलाय. फुटलेल्या नाल्या आणि चेंबरमुळं पाण्याला जायला मार्ग मिळत नाहीये, म्हणून मिळेल तशी वाट हे पाणी शोधतंय आणि त्यामुळं नागरिकांच्या आरोग्याला देखील धोका निर्माण झालेला आहे. नांदूर खंडाळ्यातील ग्रामपंचायतीने कोणत्या दर्जाचं काम केलंय याबद्दल नागरिक चिडून आहेत.
ग्रामपंचायतीने केलंय खंडाळा गावाच्या रोड. तो पण घ्या तिथं, तो खड्डा पण घ्या, पण घ्या, मागून पण घ्या सगळा.
नाली, गटारी आणि चेंबरचं काम योग्य पद्धतीने झालंय की नाही याबद्दल नागरिक प्रश्न विचारताना दिसत आहेत.
अहो, मशान वाटा लेवल नाही, दोन चेंबर काढलेले फक्त. ते पण किती काढले किती नाही आपल्याला माहिती, किती खोल काढलेले तर दोन चेंबर काढले तिथवर. हा,
खरं तर अशी परिस्थिती राहता आणि श्रीरामपूर तालुक्यातील प्रत्येक गावात या पावसामुळे निर्माण झाली आहे.
नाही नाही, वरून का येईना, पण इथवर काढायचे ना चेंबर असे.
दरवेळी पावसाचंच कारण आपण पुढं करतो, परंतु पाऊस हाच नक्की परीक्षा घेत असतो की तेथील ग्रामपंचायतींनी किंवा नगरपालिकेने कोणत्या दर्जाची कामं केलीत.
मग ते मग त्यांना बी कवर दम धरायचे पाण्याला.
या वरुण राजाच्या परीक्षेमुळं नागरिकांना कळत असतंय की आपल्या परिसरात झालेली लाखो रुपयाची विकास कामं ही खऱ्या अर्थाने विकासाचं द्योतक आहेत का, आणि याचमुळं नागरिकांचं आरोग्य देखील अनेकदा धोक्यात येतं. वैतागलेले नागरिक या ठिकाणी चिडून बोलताना दिसतायत. नांदूर आणि खंडाळा शिवारातील हा संपूर्ण आढावा घेतलाय रिपोर्टर अमोल भोसले यांनी. महिला आणि नागरिक वैतागलेत. यावरती स्थानिक स्वराज्य संस्था असलेली ग्रामपंचायत आता काय उपाययोजना करील याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे.